मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन मिरज शहरात पारंपरिक पद्धतीने एकोणीस फेब्रुवारी रोजी भव्य मिरवणुकीचे आयोजन मिरज शहरात एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रात्री बारा वाजता शिवजन्मोत्सव काळ हा शिवतीर्थ पेठ या ठिकाणी सुमंताई खाडे आणि राजमाता जिजाऊ महिला मंच यांच्या हस्ते करण्यात येणार आहे बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन महालक्ष्मी चौक या ठिकाणी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आमदार इद्रिसबाई नायकवडी यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे सायंकाळी पाच वाजता जवाहर चौक येथून पारंपरिक पद्धतीने भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे गतवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉल्बीला या फाटा देण्यात आला आहे यावेळी खासदार विशाल पाटील आमदार डॉ सुरेशभाऊ खाडे आमदार इंद्रीस नायकवडी जयश्री वहिनी पाटील जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीत कदम यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत या, या मिरवणुकीत पारंपरिक वेशभूषा केलेल्या महिला लहान मुले यांचा समावेश होणार असल्याची माहिती छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष विवेक उर्फ बंडू शेटे यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत दिली आहे यावेळी संस्थापक अध्यक्ष विलास देसाई महादेव नलवडे विजय धुमाळ किरण भुजुगडे इरफान भाई बारगीर अशोक भाऊ पाटील मयूर शेठ निकम संतोष माने अडकेट पूजा जाधव यांच्यासह अनेक समिती सदस्य उपस्थित होते आघाडी अध्यक्ष या नात्याने मी सर्व महिला यांना आवाहन करत आहे की आपल्या जिजाऊ माता यांचे उद्दिष्ट आणि त्यांचा हेतू समोर ठेवून आपण सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे आपण जिजाऊ माता या नात्याने आपल्या मुलांवर हे संस्कार व्हावेत म्हणून आपण ह्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे शिवाजी महाराज जयंती महोत्सव समिती मिरज आम्ही सर्वजण मिळून मोठ्या प्रमाणात थाटामाटात साजरी करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे त्याप्रमाणे दिनांक मंगळवार अठरा तारखेला रात्री अठरा वाजता शिवतीर्थ येथे पालना पालण्याचा कार्यक्रम आहे तसेच एकोणीस तारखेला सकाळी नऊ वाजता किसान चौकात महाराजांच्या मूर्तीचे प्रतिमेचे पूजन व प्रतिष्ठापना करण्यात ते ती आहे ते मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर अंमलीविरोधी पोलिसांनी जे आपल्या मिरज शहरात मिरज तालुक्यात जे काम केलं आहे त्यांचा सत्कार करण्याचा आम्ही सर्वांनी ठेवलेला आहे त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता महाराजांची भव्य मिरवणूक मोठ्या दिमागात काढण्याचे योजले आहे त्यामध्ये घोडे झांजपत्रक रथ परत मलदानी खेळ असे विविध कार्यक्रम त्या ठिकाणी कर करणार आहोत व सर्व मी मिरजकर जनतेला शिवप्रेमींना एक विनंती किंवा आवाहन करतो की सर्वांनी ह्या शोभायात्रेत सहभागी होऊन आनन, आनंद आनंदाचा लाभ घ्यावा व मी ह्या महोत्सव समितीचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा अध्यक्ष करून मला सेवा करण्याची संधी दिली त्यामुळे सर्व महत्त्व समितीच्या कार्यकर्त्यांचं लोकप्रतिनिधींचं मी आभार मानतो